नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पेठ तालुक्यामध्ये मागील दोन तीन दिवसामध्ये अतिवृष्टी झाल्याने नागली, वरई, भात, उडीद तसेच टोमॅटो आदी पिकांचे ऐन फुलोऱ्यामध्ये अधिकचे नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक फटका बसला आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी पेठ तालुक्यातील तोंडवळ, आडगाव, अंजुटे, खोकरतळे, बिलकस, केळवीर आदी गावांतील शेतशिवारामध्ये शेतकऱ्यांच्या भेटी घेत शेतामध्ये जाऊन नुकसानग्रस्त पिकांची पाहणी केली. यावेळी प्रशासनातर्फे तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करण्याचे आश्वासन मंत्री झिरवाळ यांनी दिले. यावेळी मंत्र्यांसोबत तहसीलदार आशा गांगुर्डे संघवी, नायब तहसीलदार दीपक गोवर्धने, गटविकास अधिकारी जगन सूर्यवंशी, युवा नेते गोकुळ झिरवाळ, ज्येष्ठ नेते रामदास गवळी, संतोष ढोमे, सुरेश खंबाईत, नामदेव हलकंदर, विलास दरोडे, नेताजी गावित आदींसह पदाक पदाधिकारी तसेच या परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN NEWSसाठी प्रतिनिधी प्रल्हाद पवार, दिंडोरी. धन्यवाद.
माझे नाव भागवत पांडुरंग मुंडे, राहणार खोकरतळे, तालुका पेठ, जिल्हा नाशिक. तर अं, ही आमची जी नागलीची शेती आहे, तर ह्या असं त्याच्यावर जे आहे ना अं, डावण्यासारखा रोग पिवळा पडल्यानंतर त्याला गोंड्याला काही येत नाही आणि ही परिस्थिती अशी पावसाने करून ठेवलेली आहे.
त्याच्यामुळं त्याला म्हणजे पीक येणं हे थोडं कठीणच आहे. आणि जाणे जुने काही म्हणजे त्याला पिवळ्या जर पिवळी नागली पडल्यानंतर त्याला जाणे जुने असे पाहिजे असे भरदार येतच नाही. फक्त ते असं एक गोंडा म्हणून दिसतोय, नाहीतर त्याला दाणे वगैरे काहीही असे म्हणजे येणार नाही. हा, अतिवृष्टी असल्यामुळे अति पाऊस रात्री आणि द- दिवसा, त्याच्यामुळं शेतीची जी ही मशागत ती वयालाच अं, जाऊ राहिली, अं, अशी पद्धत आहे. आता हे एवढं जे पिवळं दिसतं म्हणजे ती गेल्यातच जमा आहे. एवढा पाऊस अं, पडून सुद्धा आमचा काहीही अं, फायदा होणार नाही असं वाटतं, आज आम्हाला वाटू राहिलं. अति पाऊस झाल्यामुळे जे आहे ना, संपूर्ण शेतीला जो रोग धावल्यामुळं नष्ट होऊ राहिली. आजच्या स्थितीला नष्ट आम्हा आमच्या नजरेने नष्टच दिसू राहिली, अशी परिस्थिती आहे. शासनाने तात्काळ पंचनामे करावे आणि आम्हाला नुकसान भरपाई द्यावी, अशी आमची शेतकऱ्यांची, मजूर शेतकऱ्यांची मागणी आहे.